डॉक्टरने पाच सहा दिवस दे आठ नऊ दिवस आरामच करायचा कमराला खूप त्रास होती पोटात पण आर होती पण आता बरी उठायला खूप त्रास होते तुम्ही चार पाच चार उपोषण केले चौथ्या उपोषणा देखील मराठा समाजाच्या हाती काय पडला असं तुम्हाला वाटतं कारण आश्वासना पलिकडे काही पडला असं दिसत नाही सध्या तरी नाही ना ते बरोबर आहे पण आंदोलक म्हणून समाजाचं इमानदारीनं काम करताना शेवटी आंदोलन करावं तर लागणार आहे संघर्ष तर करावाच लागणार आहे त्याशिवाय मिळणार पण नाही ना त्यांनी आता खात्रीला एक एक महिन्याचाच वेळ घेतला आम्ही पंधरा दिवस देत होतो तसंच आम्ही एक दिवस पण देणार नव्हतो पण ठीक आहे सरकारचा मान सन्मान करायचा म्हणून आम्ही त्यांना एक महिन्याचा वेळ दिलाय आणि ते म्हणले ना असाही शब्द वापरला त्यांनी की ते टिकलं पाहिजे कायद्याच्या कसोटीवर टिकलं पाहिजे ती जबाबदारी आमची कोणी त्याला चॅलेंज नाही केलं पाहिजे त्याच्यासाठी एक महिन्याचा वेळ एवढे वेळेस द्यावाच लागणार शब्द असे होते कायद्याच्या कसोटीवर आम्हाला ते आहे कायमचं भविष्यातून मराठ्यांना आरक्षण द्यायचं हे शब्द होते म्हणून एक महिना वेळ दिला कशा लोक गडबड करायची म्हणलं दिलं दिलं परत त्यांनी मला उडाल आम्ही म्हणलो होतो कायद्यात टिकणार नाही मग तुम्ही कायद्यात कसोटीवर टिकवण्यासाठी टिक आम्हाला वेळ पाहिजे होता म्हणून दिला दादा काल मंत्री तुम्हाला भेटायसाठी आले होते त्यानंतर तुम्ही त्यांच्याशी चर्चा देखील केली एकांतामध्ये नेमकं काय त्यांचं म्हणणं होता आणि त्यांनी काय पुन्हा आश्वासन तुम्हाला दिले नाही आश्वासन तेच फक्त एकच सांगितलं मी त्यांना ते दगी फटके होऊ देऊ नका आता मला माझ्या समाजाला राजकारणाकडे आम्हाला जायचं नाही या रस्त्यावर आम्हाला उतरू नका त्याला जबाबदार तुम्ही असणारे सगळे राजकीय पक्षाचे नेते आम्हाला आमचा हक्काचा आम्हाला आम्हाला आमच्या गोरगरिबाचे पूर आरक्षण देऊन मोठे करायचे हेच ध्येय पहिल्या दिवसापासून आज दहा महिने झाले आणि शेवटपर्यंत तेच राहणार तुम्ही नाही दिलं मग ती जाहीरच सांगितलेलं आहे विधानसभेला तात्तीन आम्ही चार पाच समुदायाचे बांधव म्हणजे समाज आणि मात्र विधानसभेत उतरणार एसआयटी बाबत जरा स्पष्टता करा ना तुमचं सरकारशी काय बोलणं झालेलं आहे आणि एसआयटी बंद केली जी बंद केली आहे का चौकशी काय झालंय थोडंसं स्पष्ट करा खास करून फडणवीसांसोबत बोलणं झालंय ना याबाबत हो मी कालच सांगितलं त्यांनी सांगितलं बरोबर ते त्यांचे आमदार आले होते साहेब त्यांनी सांगितलं माझं त्यांच्याशी बोलणं झालं आम्ही दोन चार घंटे बोललो ते एस आय टी रद्द करणार आहेत रद्द केली केली म्हणले ते पण पुढच्या यात काय तारीख संपली म्हणले तिची असं म्हणली ती तिची तारीख संपली त्याच्यामुळे आम्ही ते आता बंद करणार आहेत की याकडे शब्द वापरला आता मायाने ध्यान राहिला देऊ ते बंद करणार आहेत म्हणे म ते नाही म्हणलं मग सांगा तुम्ही त्यांनी पण सांगितले आपले काय मॅर्यात ते कैद बी झालेले आणि मला हे सांगा म्हणलं सांगू का मग मी सांगून टाकलं असं असं एसआयटीच्या बद्दल केसेस बद्दल आंतरवालीतल्या आमच्या आई बहिणीवरती केसेस झालेलं आहेत महाराष्ट्रातल्या लाखो फोर झालेले आहेत आणि विशेष म्हणजे सगळ्या सोयीचे अंबोल फडणवीस यांनी स्वतः सांगितलं काय एसआयटी संपली आम्ही थांबवली किंवा मेली म्हटले तुम्ही काहीतरी शब्द होता त्यांचा फडणवीस साहेबांचा मी कालच सांगितलं मी कधी लपून ठेवतो कालच सांगू एवढा शब्द वापरला मी त्या आमदार साहेबा सांगू का तुम्हाला एक दोन दिवस लागत येत तर ते म्हणलं नाही लगेच सांगून टाका तेच म्हणले आपल्या तिथं आलं ते स्वतः म्हणले आता रद्द केली एका शेंगा आणल्यात खूप माहित नाही पण हे पण एक मूळ कारण होतं ना यावेळेस म्हणजे आंदोलन लवकर हे करायचं पण आय एसआयटीची जी तुमची मागणी होती मागणी निर्णायक होणार नाही चौकशी हा अन्याय आहे जाणीवपूर्वक गुन्हे दाखल करण्याचा प्रयत्न केला जातोय तर हे सगळं रद्द केलं म्हणजे ही तुमची एक मागणीची पूर्तता झाली असंच म्हणूया ना नाही हा एसआयटी माझी मागणीच नाही सगळ्या त्यांनी विषय काढला माजा माजा मी माझा विषय माझ्या समाजासमोर ठेवला नाही सरकारसमोर पण नाही ठेवला मी समाजासाठी भोगायला तयारी पण समाजाने खालून उचलला की आपल्या माणसाला जिथं गुतवलं जाणार आहे जाणून बुजून खोटं षडयंत्र करून ते यासाठीचं काय त्याविषयी असा समाजाने विचारला कारण माझं मी कधीच ओढत नाही माझ्या समाजाची बाजू ओढतो मग त्यांनी बोलायची पण सुरुवात केली ती रद्द केली का करणार आहेत आता काय खरं काय केलंय पत्र ते जातात नाही माहीत नाही पण ते खरं आहे ते राऊत साहेब बोला म्हणले सांग या आधी पण तुमचं उपोषण सुरू असताना अनेक वेळा मंत्री यायचे बसायचे चर्चा व्हायच्या निष्फळ व्हायच्या लांबच जायचं काल जादूची कांडीच फिरली आणि जरांगे पाटील खूप लवकर कन्व्हिन्स झाले नाही शब्द तसे होते मी शब्दावर लक्ष देतो मी घाईकर नाही करीत कधीच मी शब्दावर लक्ष देतो मला राजकारणाकडे कर जायचं नव्हतं म्हणून मी उपोषण केलं तर सावध करत होतो मी सरकारला की मला माझ्या समाजाला जायचं नाही त्यांचे शब्द असे होते की ते आम्हाला टिकवायचं आहे मराठा आणि कुणबी कायदा करण्यासाठी नोंदी ती टिकवायचे सगळ्या सोयऱ्यांची अंमलबजावणी टिकवायची हैदराबादचं गॅजेट टिकवायचं आहे हैदराबाद संस्थांचं सातारा गव्हर्नमेंट सातारा संस्थांचं बॉम्बे गव्हर्नमेंटचं हे आम्हाला टिकवायचं आहे मग कायद्याचं कसं टिकवायचं असलं तर पुन्हा चॅलेंज नाही व्हायला पाहिजे म्हणून वेळ पाहिजे शब्द तसे होते मग आता आम्ही दहा महिने झालं लढल होतो मग थोडी गडबड करू ला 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 ते का पुन्हा उघडवायचं पुन्हा समाजाला लढायला लावायचं का त्यापेक्षा राहू द्या महिना हे ह्या विचाराने म्हणजे सखोल आणि चारही बाजूने विचार करून आम्ही त्यांना हा मानले आणि समाजाला विचारून हा मानला वाटेल सदेशोरेच हो त्यांनी हे काढलं तरी तो चॅलेंज होऊ शकतो पुन्हा कोर्टात जाऊ शकतो म्हणजे विधानसभेच्या आधी तुमच्या मागण्या पूर्ण मान्य होतील असं तुम्हाला वाटतं किंवा विधानसभेत उतरावंच लागेल ला असं वाटतं नाही सेंटर केंद्र नाही तिथं फक्त ऑफिस येणाऱ्या जाणाऱ्या लोकांच्या आडी अडचणी आम्हाला पुढं काय करायचं आहे जे तिथं सगळं निवेदनबद्दल सगळं होणार कारण ते मोठ्या एका मो राऊंडमध्ये ते टाकायचं ठरलं आहे रात्री त्याच्यामुळं सकाळपासून लोकं आमचे लगेच कामाला लागले लगे। सहा वाजल्यापासून आता येते के केंद्रभिंद्र नाही केंद्रभेंद्र नाही ते आंतरवाल्यावर मी सोडलेलं आहे ते काल सोडताना तुम्ही ठरवा गावाचं आता नको आहे दादा उपोषण नको आता <laughs> आता उपोषण करून कव्हा तरी ते आंदोलन बंद करायचंच असतं कोणाचं असलं तरी दहा महिने गावानं संघर्ष केला अंतरवालीने माझ्या देवासारखे लोक आहेत ते एवढं प्रेम केलं आहे दहा महि संघर्ष केला आणखीन काय पाहिजे किती दिवस करायला लावायचा त्यांनाच किती दिवस त्यांनाच करायला लावायचं त्यामुळं शहागडकडं ऑफिस जर शिफ्ट केलं आम्ही तर आम्हाला ती वर्दळ कमी होईल आणि काम करताय पटेल तर थोडक्यात नको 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 नाही दिले येणे तर त्याच्यात जायचं मी म्हणलोच ना की कव्ह तरी बंद करायचं हे त्याच्यापेक्षा गोरगरीबाला देणारं बरे त्याला बरं ना मुस्लिमाचं त्यांच्या आरक्षणाचा प्रश्न आहे मराठ्यांचा आहे दलितांचा आहे धनगर बांधवांच्या आरक्षणाचा प्रश्न आहे बाराबोलुतेदारांचा आहे मग ते प्रश्न सोडायला असतात ते गेल्याशिवाय का बरे मग ते गोरगरीब तिकडे घातलेले बरे आंदोलनच होतं दहा महिने केलं भाऊ याच्यापेक्षा काय अपेक्षा शक्य दादा दहा महिने याच्यापेक्षा समाज असो किंवा सरकार असो याच्यापेक्षा काय अपेक्षा शक्य दहा महिने देशातलं पहिलं आंदोलन असो दहा महिन्याचं उद्याचे एकोणतीस तारखेला दहा महिने उद्याचं आंदोलन ज्याच्यापेक्षा गावानं किती भार सांभाळायचा त्या गावाचे खरंच कधीच उपकार नाही विसरू शकत कोणीच उपोषण तुम्ही नेहमी म्हणायचे उपोषण एवढा हत्या दहा हजार नाही आणि आता तुम्ही उपोषणच नको म्हणता मला उठता येणार ना मला उठता येणार चालता येणार मी आता मला तोंड धुवा सुद्धा तिकडे जाता येणार दोन चार दिवस पडून सला ना ठोको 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 हा बा हात सुजलाय बा हे बांधलं रात्री स आत्ता त्यांनी हे सगळं काढलं हाताचं ते सलाईनचं आणि हे सुजल्यामुळं काढलं इकडं शिर सापडा ना म्हणून थांबलं कोशन करीन ना बाबा वेळ आली तर कोणा मी मरायला आहे फक्त दसा नका मला काही लव शब्द ते घरी गम गेले असं नाही मी कुठं राहील ना तरी मी जवळपास एकोणीस वर्ष झाले समाजसाठीच मरायला आहे मी घरी असो घराच्या बाहेर असो किंवा मी कुठं असू द्या मी समाज सोडून काम करत नाही घरी राहिलं तरी मला जायच्यासाठी लढायचं आहे आंतरवाडीत राहिलं तरी जातीसाठी लढायचं साष्ट पिंपळ वॉल राहिलो तरी मला जायच्यासाठी लढायचं बांबिरी वडी काढत राहील तरी मला मी जर ठरवलं मला एखाद्या डोंगरच आंदोलन करायचं तरी मला संघर्षच करायचा कुठं राहील तरी ओके थँक्यू थँक्यू